आणि मैदानात आला मैदानात आला महाराष्ट्राचा वा. सिकंदर शेख. वारे वा या भारत देशाचा क्रमांक एक चा पैलवान सिकंदर शेख मैदानात आला मैदानामध्ये आलेला आहे सिकंदर आग मैदाना का हिंदुस्तान काळ्या का का कसा आहे सिकंदर नागासारखा डुलाय लागलेला सिकंदर शेख त्याच नाव आहे अरे खऱ्या अर्थ हिंदुस्थानाच्या हृदय शासनावर आरूढ झालेला पैलवान म्हणजे सिकंदर एक काय पैलवान सिकंदर सई गंगावीर तालीम कोल्हापूर विश्वास हरोगरे दादांचा पट्टा आणि त्याच्या बरोबर लढणारा त्याच तोला मोलाचा पैलवान आहे अतिशय युरोपियन चॅम्पियन असणारा आहे मिडल त्याच्या नावावरती ऑलिम्पिकला तो ही कमी नाही से कम हो नाही हो पत्रकार मंडळीने लेखण्या भर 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 सरसवलेल्या आहेत उद्याच्या फ्रंट पेज ला या मैदानची बातमी छापली जाणार आहे संपूर्ण भारत देशाचा सर्वात मोठ मल्लयुद्ध आज जामनेर मुक्कामी फोटोग्राफर यशस्वीरित्या संपन्न फक्त राहिलेला थोडस इंडिया सिकंदर सेब परिवार हात वरती करा सिकंदर सहेब महाराष्ट्र केसरी सिकंदर साहेब हात वरती करा अप बैठो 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 हा शाबस शाबास कुस्तीचे सलामे सलामी या भारत देशाचा सर्वात मोठा पैलवान सिकंदर शेख अनाधिक कालापासून चालत आलेले कुस्तीची परंपरा आज जामनेर मुक्कामी जोपासण्यात चाललेली आहे अनाधिक कालामध्ये साधू संत ऋषी मुनी महान नव्हते का मग प्रभू श्रीरामाला अवतार का घ्यावा लागला अहो तेव्हा एकच रावण होता आज हजारो रावण गल्ली बोळ्यातला फिरायला लागलेले आहेत अरे त्याच साठी आई बहिणींचा अवरोध घरामध्ये एखादा हनुमंत रुपी पैलवान नको का काळाची गरज आहे एक मिनिट लढण्याची आईट बघा कुणावरती हात उभारण्यासाठी नाही म्हणत मी सिकंदर शेख परंतु हात कुस्ती करणारा पण त्याला माहित आहे ते मातीवरती कुस्ती करणार नाही मॅच चा आहे फार मोठ नाव आहे पण लढतोय कसा बघा तटवण्याचा प्रयत्न करतोय अगदी बरोबर चालू आहे के चालू काना कानाचा भजा झालेला कर... आहे आट... आणि करियाटताना या मैदानाचा आयोजन आणि सोयजन गिरीश भाऊ भाजी साहेबांच्या माध्यमातून इतर विविध देशातील पैलवान बोलवण्यामध्ये त्यांचा हथकंडा होऊन आणि प्रयत्न झाल्या असं हिंद केसरी रोहित पटेल पैलवान ट्रिपल व्हाट कधी विजय भाऊ चौधरी आणि लहान जोडीतील सर्व जोडा बांधण्यामध्ये अटॅक अतिशय सुंदर नाव आहे तुम्ही भारताचे एक नामांकित पैलवाना अतिशय चांगली कुस्ती मान मनकडा ती ताकद आजमावलेला आहे डाव प्रति डाव चालू झालेला आहे बाप हो, एक वाघ आहे तर एक आग आहे वाघासारखा सिकंदर लढाई लागलेला आहे वाघ सिंहाची झुंज चालू आहे आगी सरकार सरका टारा तो मालदेवचा पैलवा आहे गिरीश भाऊ वाघाला जर पाळायला फुकट बी नाही म्हटलं तर कोणी पालत का नाही आगीला धरण्याचा प्रयत्न कोणी सुंदर पटकन बी पटकला अरे कब्जा घेतला सिकंदर शेख नाच पात लावतय न लावतय तो पटका ला। दिला असतील त्या आताच बाजूला जावा आ... वाट मोकळी करा कशी हाताचा गोटा मानावरती ठेवला डाव भरती डाव चालू झाला बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागल्या आपले बी घरात असले एखाद तयार आणि घेतला भरलेली करायला एक वाघ आहे सांगितलं आणि वाघाचा काळी प्राप्त करायला तालमीत राहावं लागतं अमृता पुजारी प्राप्त होत असत ही तालमीत राहणारी बोला अमृता पुजारी आपण ताबडतोब तयारी करू आणि जवळ पंचाय या महिलांचे आयोजक संयोजक माननीय श्री गिरीश भाऊ देश गिरीश भाऊ महाजन साहेब ज्याने या मैदान साठी या मैदानाचे संयोजक आहेत ते नियोजक आहेत तुरहेत पटेल कुस्तीतला जादूगार हिंद केसरी किताबाचा मानकरी आहे अर्जुन ताबा घेतलेला एकलंगी भरलेला आहे हाताचा गोटा मानव ठेवलेला छातीचा टाकलेला चालू चा पाठी आणि खऱ्या मातीतले हिरे आता उदय चालले आहेत मेरे देश की धरते उगले सोने उगले हिरराव होते मेरे देश कि धरते हिंदू सीता हमारा या देशाची माती होते या गोल सुता हमारा आणि खर्या या लाल मातीचा सेवा करण्याचं से व्रत आज खऱ्याने भाऊच्या मनामध्ये वाटायला गला नजारे लगे नजारे लगे नजरसे बना कोई चीज नाही तभी मेरे दिल ने आवाज दे हे से बड़ा कोई चीज नाही हे बड़ा कोई चीज नहीं नाही अरे खऱ्या ना मातीचा व्रत घेतलेला हाती भाऊंना जबरदस्त काम आहे प्रत्येकाला आता कुस्तीची नशा चढलेली आहे कुस्ती आता प्रत्येकाच्या मनामध्ये भिनायला लागलेली आहे प्रत्येकाला वाटायला लागला माझ्या घरामध्ये सिकंदर शेख सारखा पैलवान तयार करणार हे काळाची गरज आहे हात उधारण्यासाठी नाही म्हणत मी परंतु उघारलेला हात वरच्यावर धरण्यासाठी म्हणतोय पहिल्या वर तोंडाकडे बघायचं का कोण मदतीला येत ना जरा तेथना बाजूला चला सॉरीडाव भरलेला सॉरी डाव भरलेला डावा चोराव सरिया मैदान म्हणजे मैदान झाला सिकंदर आशिया तालुक्यात आशिया खंडात नंबर एक चा मैदान नमो कुस्ती दोन देवा भाऊ केसरी सिकंदर न ताबा घेतलेला स्वारी भरलेला मानवरती हाताचा घोटला ठेवलेला मानाचा खास कमी करण्याचं काम सिकंदर करायला आणि जो आपल्या संस्कृतीशी जो ऐतिहासिक वारसाचे एक भविष्य का उज्वल असतो जो आपली परंपरा जपत असतो त्याचा भविष्य कला अंधकारमय असतो भाऊ खऱ्या अर्थान ही लाल माती तुम्हाला जीवनात कधी कमी पडू देणार नाही मनुष्य जन्मान मोल इस मिट्टी को मत छोड़ रे अभी जो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे खरय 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 मत신 आता बहुंच घट नाताय म्हणून तर आज दैदीप्यमान सोळा नव कुस्ती महाकुंभ पर्व दुसरा भरवलेला आहे देवा भाऊ केसरीच्या माध्यमातून Samsung कंपनीचा मोबाईल हरवलेला आहे कुणाला गवसला असेल तर कमेंट्री कक्षाकडे आणून द्या अतिशय सुंदर असेल स्वरी गटिले मानाचा खस काढण्याचा प्रयत्न केलेला मानावरती हात चढवून तिथेच एक लंगे भरून कुस्ती चितपट करण्याचं काम आणि प्रयत्न शिकंद शेग चा प्रयत्न चालू झालेला आहे मानेवरती एकेरी हात चढवण्याचा प्रयत्न चालू केला बघा त्या राजू आवा काहीतरी घडणार अरे सिकंदर से एक प्रयत्न करतो मंजे लेवणी को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं पंख होने से कुछ नहीं करता हौसले में उडानचे ओसला बुलंद ठेवून लढणारी पैलवान आने आणि यानंतर नंबर एकला कुस्ती लागणार आहे महिला कुस्तीपटू अमृता पुजारी आणि रोमानिया देशाची महिला कुस्ती दे पट्टो ऑलिम्पिक वीर शाबासाहेर इथं बचलेला एक चाक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न झोळी लावण्याचा प्रयत्न आहे आणि ना होई शिवराज हे अमृता होई होईल अमृता पुजारी वरती चला अमृता पुजारी वरती चला अमृता पुजारी एक कुस्ती राहिलेली आहे हो शेवटची कुस्ती आहे एक कुस्ती राहिलेली आहे रोमानियाच्या पिलवा लाडकी कुस्ती वरती आलेल्या ऑलिम्पिक वीर आहे ऑलिम्पिकला रोमान देशाचं नेतृत्व करणारे ज्ञानेश्वर अमृता पुजारी महाराष्ट्राच्या कोल्हापूरच्या महाराष्ट्र केसरी आहे आणि कुस्तीला प्रारंभ होणार आहे ज्ञानेश्वर सरांनी खऱ्या अर्थाना मैदान चालू झाल्यापासून तर संपे पर्यंत आपला लाईव्ह कॅमेरा आणि दाखवण्याचं काम केलं आणि साठ हजार लोक लाईव्ह साठ हजार लोक लाईव्ह ला खऱ्या जोडल्या गेले आहेत हे कशावाडी कौतुक बघण्यासाठी आता मात्र सर्व या भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेले कुस्ती शौके खरंच तुमचं मी आभार मानतो आम्ही सगळेच दुपारी बारा वाजल्यापासून भर उन्हात बसू तुम्ही कुस्तीचा आनंद घेतलेला अतिशय चांगला एक इंटरनॅशनल मैदान आपण पाहिलेलं शेवटची कुस्ती आहे बावन जास्ती कुस्ती लागते आणि त्या कुस्तीचा निकाल होणार आहे रेस्टलर कॅटेनिया रव... कॅटलिना रेस्लर कॅटनिया रोमनिया हॅन्ड रेतलाल गेटलिन हैंड हँडअप हैंड जगदेज हैंड झालं अरे एक मिनिट एक मिनिट दत्ता जाधव दत्ता जाधव सर या महिला कुस्ती पटूचे वस्ताद, दादा लौटी इथं आलेले माजी खासदार सदाशिव मनलिकच्या तालमीमध्ये सराव करणारी ती महिला कुस्तीपट्ट